मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे. प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय. मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर. 1 किलोवॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता:
BST complex, Malpani लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल 7498069208 व 9284401840. Prathamesh electrical and solar. Light bill कमी करा, भविष्य उजळवा.
अहिल्यानगर जिल्हा घटकामध्ये सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी नशेचे इंजेक्शन पदार्थ विकणाऱ्यांच्या विरोधामध्ये विशेष मोहीम राबवण्याबाबत आदेश दिलेले आहेत. या आदेशानुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी श्रीरामपूर हद्दीमधील अवैधरित्या नशेचे इंजेक्शन्स बाटल्या विकणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्यासंदर्भात पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, पोलीस अंमलदार विजय पवार, राहुल द्वारके, रिचर्ड गायकवाड, सुनील मालणकर तसेच रमीज राज अतार, चंद्रकांत कुसळकर यांना सूचना देऊन रवाना केलं. सदर पथक हे श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैधरित्या नशेच्या बाटल्या आणि इंजेक्शन विकणाऱ्यांची माहिती घेत असताना पथकास माहिती मिळाली की खंडाळा गावाच्या शिवारामध्ये शिव मेडिकलचे मालक पंकज चव्हाण हे त्यांच्या मेडिकलमध्ये नशेकरता वापरल्या जाणाऱ्या बॉटलची विक्री करत आहेत. ही बातमी पोलीस निरीक्षक कबाडी यांना कळवण्यात आली. त्यांनी खात्री करून कारवाई करण्यासंदर्भात सूचना दिल्या. दरम्यान पथकामधील पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे यांनी तात्काळ औषध निरीक्षक सोमनाथ मुळे यांना बोलावून घेतलं आणि त्यांना बातमीची हकीकत सांगितली. त्यानंतर एक डमी गिरायक तयार करून त्यास शिव मेडिकलमधनं नशेची बॉटल खरेदी करण्यासाठी पाठवलं आणि पोलीस स्टाफ आणि औषध निरीक्षक असे मेडिकलच्या आजूबाजूला दबा धरून बसले होते. डमी गिरायकास शिव मेडिकलच्या मालकानं नशेचे बॉटलचे बॉक्स दिल्यानं तात्काळ पोलीस पथकानं आणि औषध निरीक्षक यांनी शिव मेडिकल इथे जाऊन छापा टाकला. यावेळी शिव मेडिकलच्या मालकास ताब्यात घेण्यात आलंय. दरम्यान शिव मेडिकलच्या मालकाला त्याचं नाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव पंकज राजकुमार चव्हाण असं सांगितलंय. यावेळी त्यांच्या मेडिकलची झडती आणि घराचीही झडती घेण्यात आली.
त्यावेळी तिथून 31,370 रुपये किमतीचे नशेकरता वापरल्या जाणाऱ्या बॉटल्स आणि रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपी विरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल 203 रमीज राजा रफिक अतार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन करत आहे. ही कारवाई सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. धन्वंतरी multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.